कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील नागरी समस्यांकडे सातत्याने प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने खेडमधील सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय Ratnagiri येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. याआधी देखील मंगेश मोरे यांनी विविध मुद्द्यांवरती उपोषण करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनेच मिळाल्याचा आरोप मंगेश मोरे यांनी केला आहे. खेड नगर परिषदेचा दवाखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून करण्यात येत आहे. याशिवाय डेंटल कॉलेज मुख्य रस्त्यावरती असलेल्या मोठ्या प्रमाणातील खड्डे देखील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरते खड्डे भरले असले तरी देखील पहिल्याच पावसात हे काम निकृष्ट दर्जाचे ठरलेले आहे. तसेच भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खेड रेल्वे स्टेशन मार्गावरील स्लॅबही खराब अवस्थेत आहे. सदर रस्ता प्रवासी वाहनधारक तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी धोकादायक बनलेला आहे.
यायला लागला आहे, कारण स्थानिक प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिले नाही. आमचं असं उपोषण आहे की वारंवार तक्रार करून सुद्धा खेड नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो गेली तीन वर्ष बंद आहे. या उपोषणासाठी माझं चौथं उपोषण आहे खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे त्याच्यासाठी. परत दुसरं जे उपोषण आहे माझं हे की खेड शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते खूप खराब झालेले आहेत. मार्च, एप्रिल, मे पासून आम्ही त्याच्याकडे update आहोत बी अँड सी खाता आणि नगरपालिका खात्याकडे की लवकर तुम्ही पाऊस व्हायच्या आत करा, पण तरी सुद्धा त्यांनी केलेलं नाही. आणि आता अक्षरशः अशी हालत झालेली आहे रस्त्यांची की माणसाला गाडी चालवताना ज्येष्ठ नागरिकांना मानकेचा त्रास कुठे होतोय, कुठे पाठीचा त्रास होतोय, परत त्या रोडनी गेलो परत तिकडे फिरायचं बोलल्यावरती नागरिकांना खूप त्रास होतोय. आणि दुसरा विषय आहे खेड रेल्वे स्टेशनचा. खेड रेल्वे स्टेशनचा असा विषय आहे की मागच्या वेळेला आम्ही त्याच्यासाठी पण एक मेला उपोषणाला बसलेलो, सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसलेलो व आम्ही जिल्हा परिषदला विनंती केली की आम्हाला चांगल्या दर्जाचा रोड करून द्यावा, तरी सुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आता आता आमची मागणी आहे की खेड नगरपालिकेचा दवाखाना जो आहे तो पूर्वात लगेच चालू करून द्यावा त्वरित, कारण एक मे रोजी पण आम्ही उपोषणाला बसला, आश्वासन दिले पण त्यांनी काय चालू केलेलं नाही.
आता आपल्या मागण्या काय आहेत?
आणि खेड शहरातले जे रस्ते आहेत ते लोकांसाठी सुव्यवस्थित करून नागरिकांना व्यवस्थित मार्ग करावा हीच आपल्या अपेक्षा आहे.
या सर्व समस्यांबाबत वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर मंगेश मोरे यांनी लोकशाहीचा मार्ग अवलंबलेला आहे. त्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. उपोषणस्थळी त्यांनी प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रतही सोबत जोडलेली आहे. आता प्रशासन या उपोषणाकडे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.